नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mh-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 आवळा. मित्रांनो, आवळा हे फळ खाल्ल्याने केस गळत नाहीत असे म्हटले जाते. दुसरा प्रश्न आहे, चिप्सच्या पॅकेटमध्ये कोणता वायू असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 नायट्रोजन. मित्रांनो, चिप्सच्या पॅकेटमध्ये नायट्रोजन हा वायू असतो. तिसरा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहितच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 महात्मा गांधी. मित्रांनो, भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना म्हटले जाते. चौथा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने मुतखडा होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 लिंबू. मित्रांनो, जेवणामध्ये लिंबाचे सेवन केल्यामुळे मुतखडा होत नाही असे म्हटले जाते. पाचवा प्रश्न आहे, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कुठे झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 लुंबिनी. मित्रांनो, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म नेपाळ येथील लुंबिनी या ठिकाणी झाला होता. सहावा प्रश्न आहे, कोणत्या भाजीत सर्वात जास्त प्रोटीन्स असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 पालक. मित्रांनो, पालक या भाजीमध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स असतात. सातवा प्रश्न आहे, शिळी चपाती खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 अपचन. मित्रांनो, शिळी चपाती खाल्ल्यामुळे अपचन होणे आपल्याला कमी होऊ शकते. ताजी चपाती खाण्यापेक्षा शिळी चपाती खाल्लेली चांगली असते असे म्हटले जाते. आठवा प्रश्न आहे, घडी डिटर्जंट पावडर ही कंपनी कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 भारत. मित्रांनो, घडी डिटर्जंट पावडर ही कंपनी आपल्या भारत देशाचीच कंपनी आहे. नववा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, सावित्रीबाई फुले. मित्रांनो, सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, शाळेतील तुमच्या आवडीच्या शिक्षकाचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.